निवृत्तीनाथ हे सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे बंधू आणि त्यांचे सद्गुरुनाथ. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली कसे दिसायचे हे गुलाबराव महाराजांच्या चित्रावरनं आपल्याला कळतं, त्याप्रमाणे सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज कसे दिसायचे तर याचे काही वर्णन उपलब्ध आहे का? तर बघा, निवृत्तीनाथांच्या स्वरूपाचे वर्णन जरी उपलब्ध नसले तरी बेळगावचे सद्गुरू श्री काणे महाराज हे एकोणीसशे पंचावन्नला जेव्हा त्र्यंबकेश्वर यात्रेसाठी दर्शनासाठी गेले होते तेव्हा बेळगावच्या काणे महाराजांना सद्गुरू भगवान श्री निवृत्तीनाथांनी प्रत्यक्ष भेट दिली होती, त्यांना सगुण दर्शन दिलं होतं. आणि जेव्हा बेळगावचे काणे महाराज हे आपल्या स्वगृही प्र परतले, आपल्या गावी परतले, तेव्हा एका चित्रकाराला त्यांनी हे वर्णन करून सांगितले आणि त्या वर्णनावरनं आपल्याला स्क्रीनवर जे चित्र दिसतंय ते चित्र काढून घेतले आणि महाराज म्हटले की निवृत्तीनाथ महाराज असेच दिसतात. हे एक मात्र चित्र आहे ज्यावरनं निवृत्तीनाथ महाराज कसे दिसतात याचा अंदाज आपण बांधू शकतो. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार.